तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Sarpmitra Rohan YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण सपकाळवाडी या ठिकाणी दोन साप रेस्क्यू केलेले आहेत आणि आपण अशा फॉरेस्टमध्ये त्या सापांना रिलीज करण्यासाठी आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आम्ही साप पॅक केलेले आहेत. तर चला मित्रांनो, आपण या फॉरेस्टमध्ये आपण त्या सापांना रिलीज करूयात. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आपण आता या सापाला बरणीतून बाहेर काढणार आहे आणि या ठिकाणी आपण रिलीज करतो. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता किती बिग साईजमध्ये हा साप आहे. या सापाला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर, मराठीमध्ये घोणस, परड, हिंदीमध्ये चित्ती या नावाने ओळखले जातं. हा साप विषारीच आहे. या सापामध्ये हिमोटॉक्सिक नावाचं वेनम असतं. तर मित्रांनो, या सापाला अजगर किंवा अजगराचे पिल्ल म्हणून पकडण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं की आता आपण एक साप रिलीज केलेला आहे आणि आपण दुसरा साप पण लगेच रिलीज करणार आहे. तर चला बघूयात. तर मित्रांनो, आपण या सापाला पण या ठिकाणी रिलीज करू. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपण दुसरा साप रिलीज केलेला आहे. तुम्ही बघू शकता किती बिग साईजमध्ये हा रसल्स वायपर आहे. तर मित्रांनो, या सापाला ओळखण्याची सर्वात सोपी पद्धत म्हणजे त्रिकोणी डोके, पिवळसर रंग, त्यावरती रुद्राक्षासारखे काळे टिपके असतात व हा साप मित्रांनो अंडी न देता डायरेक्ट पिल्लांना जन्म देतो. मित्रांनो, या सापाची पिल्ले जन्मताच विषारी असतात. तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे की आपण दोन्ही सापांना कशा प्रकारे रिलीज केलेलं आहे. तर अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा.